गेली कित्येक वर्ष पितृपक्षामध्ये पितृपंधरवाड्याचे पंधरा दिवस मी हा उपाय करत आली आहे. हा उपाय केल्याने माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये खूप सकारात्मक बदल झाले असा माझा अनुभव आहे. शेवटी बघा, विश्वास महत्त्वाचा आहे. फक्त मी उपाय सांगते हा करा म्हणून हा उपाय केल्याने तुम्हाला अनुभव येईलच असं नाही. मानलं तर दगडात सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. त्यामुळे या ज्या सर्व गोष्टी असतात ना, त्या फक्त आपल्या विश्वासावर काम करत असतात. पर्सनली माझ्या स्वतःचा असा अनुभव आहे की आपली कुलदेवी, कुलदैवत, आपले गुरु आणि पितरांची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख बघितलेलं आहे, खूप कष्ट भोगलेले आहेत. प्रामाणिक राहून सर्वांना आपलं मानून सगळ्या गोष्टी केल्या तरीही आयुष्यामध्ये चांगले दिवस आले नाही किंवा सुखाचे दिवस तुम्ही बघितलेले नसतील. कष्ट करूनही त्याचा योग्य तो मोबदला मिळत नाही. तुम्ही सर्वांना आपलं मानता, त्यांची मदत करता, पण तुमच्या वेळेला कोणीच पडत नाही. तर अशा वेळेला पितृपक्षाचे हे पंधरा दिवस तुम्ही हा उपाय करून बघा. तुमच्या घरामध्ये सकारात्मक लहरी पसरलेल्या आहेत. अचानकपणे बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच महिन्यांपासून एखादं अडलेलं काम होतं जे पूर्ण व्हावं म्हणून तुम्ही प्रयत्न करत होतात, ते काम या पंधरा दिवसामध्ये हा उपाय केल्याने पूर्ण झालेला आहे असा अनुभव सुद्धा तुम्हाला येऊ शकतो. तुमच्या घरामध्ये सतत रोजचे भांडणं, कटकटी होत असतील तर त्या आता या पंधरा दिवसात कुठेतरी कमी झालेल्या आहेत असा सुद्धा अनुभव तुम्हाला येऊ शकतो. तुमच्या घरामध्ये कोणीतरी आजारी आहे किंवा तुम्ही स्वतःच आजारी आहात, ट्रीटमेंट वगैरे सगळ्या गोष्टी करत आहात, पण तुमचं शरीर प्रतिसाद देत नाहीये, तर कुठेतरी आजार पण कमी झालेला आहे असा सुद्धा अनुभव तुम्हाला अनुभवायला या पंधरा दिवसामध्ये मिळू शकतो. त्याचबरोबर एखादं काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण ते अडलेलं काम पूर्णच होत नाहीये, तर ते काम सुद्धा अचानक पूर्ण झालेलं आहे, थांबलेलं काम अचानक त्याला गती मिळालेली आहे, असे बरेच अनुभव तुम्हाला येऊ शकतात. जसं की तुमच्या घरामध्ये मुला मुलींच्या लग्नासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण चांगलं स्थळ येत नाहीये किंवा मुलं मुली तयार होत नाहीयेत किंवा त्यांच्या मनासारखं ठिकाण मिळत नाहीये, तर या गोष्टी सुद्धा तुमच्या मनासारख्या होतील आणि लग्नाच्या गोष्टी सुद्धा पुढे जाऊ शकतात. यावर्षी तुमच्या घरात मंगल कार्य सुद्धा होऊ शकतं. स्वतःचं घर घेण्यासाठी प्रयत्न करतात, त्या गोष्टी पुढे जातील. तसं असं बऱ्याच म्हणजे संतान प्राप्तीसाठी, नोकरी, प्रमोशन, ज्या काही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या असतात बघा आणि ते त्याच्यावर सोल्युशन बघत असतात. तर तुमची ती ती कामं मार्गी लागत आहेत, त्या कामांमध्ये गती येत आहे असे अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील. हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतं. आपल्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीने हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. हा उपाय करत असताना या पंधरा दिवसामध्ये मासिक पाळी आली तर आपल्या घरातील इतर मंडळींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, पण याच्यामध्ये खंड पाडायचा नाही. सुतक असेल तर हा उपाय मात्र करायचा नाही. तुम्ही कुठं गावाला वगैरे गेला तर तुमच्या घरातील मंडळींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो.
या उपायासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. मातीची पणती अगोदर वापरलेली नसावी, नवीन मातीची पणती घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादं निरांजन वगैरे सुद्धा घेऊ शकता, पण शेवटच्या दिवशी आपल्याला हे विसर्जित करायचं आहे, त्यामुळे मातीची पणती घेतली तर अतिशय उत्तम. एक सिंगल वात घ्यायची आहे आणि जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल घ्यायचं आहे आणि थोडेसे गहू घ्यायचे आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असतील सव्वा किलो गहू घेतले तर अतिशय उत्तम, नाहीतर मग सव्वा मूठ गहू किंवा तुमच्या अंदाजे सव्वा ग्लास सव्वा वाटी गहू तुम्ही घेतले तरी सुद्धा चालेल. एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग घ्यायचा, जो की पंधरा दिवस तुम्हाला त्या जागेवरून हलवायचा नाहीये. दुसऱ्या कोणत्या कामाला हा चौरंग किंवा हा पाट तुम्हाला पडणार नाही, असा चौरंग किंवा पाट घ्यायचा. तुमच्या घरातील जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. ही दक्षिण दिशा तुमच्या किचनची असू शकते, तुमच्या हॉलची असू शकते, तुमचं भाड्याचं घर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुमची जर एकच रूम असेल तर त्या रूममधली दक्षिण दिशा तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता इथे असा सुद्धा प्रश्न येतो, दक्षिण दिशेला आमच्या घरात जागा नाहीये. हा उपाय करण्यासाठी थोडीशी जागा करा आणि मग तिथे हा उपाय तुम्ही करू शकता. तो जो काही चौरंग किंवा पाट आपण घेतलेला आहे तो त्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. त्याच्यावर कपडा वगैरे काहीच नाही टाकायचं, त्याच्यावर हे गहू आपल्याला टाकायचे आहेत आणि त्या गव्हावर ही जी पणती आहे ती ठेवायची आहे. त्याच्यामध्ये सिंगल लांब वात जी असते ती एक लावायची आहे आणि जे कोणतं तेल देवासाठी वापरतो ते तेल टाकायचं आहे. आणि या दिव्याची ज्योत जी आहे ती दक्षिण दिशेला येईल याप्रमाणे हा दिवा दररोज दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आणि संध्याकाळी सहा ते साडेसहा या वेळेमध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. सकाळ संध्याकाळ पूर्ण पंधरा दिवस हा एकच दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर रोज नवीन पणती तुम्ही लावू शकता. समजा आज वापरलेली पणती उद्या विसर्जित करायची, उद्या नवीन लावायची, उद्या वापरलेली पणती परवा विसर्जित करायची, नवीन लावायची. या प्रकारे तुम्हाला जर नवीन पणती वापरायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि हो, या उपायासाठी दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा लागणार आहेत. काळे तीळ तुम्हाला किराणा दुकानात मिळतील किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा मिळून जातील. हा दिवा बारा ते साडेबारा सकाळच्या वेळेमध्ये आपण लावला, दिवा प्रज्वलित झाला की त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. सेम संध्याकाळी सहा ते साडेसहा वेळेत लावायचा, प्रज्वलित झाल्यावर त्याच्यात चिमूटभर काळे तीळ लावायचे आणि आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून आपण स्वतः बसायचं, हात जोडायचे, त्या दिव्याकडे बघत आपल्या तीन पिढ्यांच्या पितरांचं स्मरण करायचं. मी तुम्हाला बघा पितृपक्षाचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी दोन ते तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत, तुम्ही बघा. पितृपक्षामध्ये उपाय करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत ते सर्व मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. जसं की तुम्हाला मुलगा नसेल, तुम्हाला भाऊ नसेल, यावर्षी जर तुमच्या घरात कोणी वारला असेल, भरणी श्राद्धाविषयीची सुद्धा माहिती दिलेली आहे. बरेच जण म्हणतात की वर्ष श्राद्ध झाल्यावर भरणी श्राद्ध करायचं, बरेच जण म्हणतात की अगोदर करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असणारे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या घरातील तीन पिढ्यांचे जे पित्र असतील त्यांचे नावं एका पेपरवर तुम्ही लिहून ठेवा. कोणताही उपाय करताना, श्राद्धविधी करताना तुम्हाला तीन पिढ्यांच्या पितरांची नावं लागणार आहेत, तुमचं गोत्र लागणार आहे. हा उपाय करताना आपण दक्षिणेकडे तोंड करून बसलो की तीन पिढ्यांच्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांची नावं घ्यायची आणि तुमचं जे कोणतं अडलेलं काम असेल किंवा तुम सध्याला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जी कोणती समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तो सुटावा म्हणून त्यांना प्रार्थना करायची आहे. ज्या काही गोष्टी तुम्हाला वाटतात की त्या आता रॉंग आहेत आणि त्या अशा व्हायला हव्यात, तर तुमच्या पितरांना प्रार्थना करायची की अशा अशा गोष्टी होऊ द्या. आणि त्यानंतर तुम्ही पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र म्हणू शकता. पर्सनली मला सांगायचं झालं तर मी दरवर्षी पितृ अष्टक म्हणत असते. मला पितृ अष्टक खूप आवडतं, ऐकायला पण खूप आवडतं, म्हणायला पण खूप आवडतं, म्हणून मी पितृ अष्टक म्हणते. तुम्ही काहीही म्हणू शकता. हे पितृस्तुती, पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक तुम्ही एक वेळा, तीन वेळा किंवा अकरा वेळा सुद्धा म्हणू शकता. जसा तुमच्याकडे वेळ आहे, तुमची जशी श्रद्धा आहे त्यानुसार तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ म्हणू शकता. हे म्हणून झाल्यानंतर पितरांना नमस्कार करायचा आणि जागेवरून उठायचं. त्या दिव्यामध्ये तेल एवढं टाकायचं की ती पणती भरावी व्यवस्थित, तो दिवा थोडा वेळ राहावा, नाही तर अगदी चिमूटभर तेल टाकायचं आणि तो दिवा लगेच शांत होतो, तर असं अजिबात करायचं नाहीये. सर्व पितरी अमावस्या झाली त्या दिवशी सुद्धा दिवा लावायचा. अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये टाकायचा. वात काढून घ्यायची, वात कुठे जमिनीमध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकायची आणि ती पणती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. किंवा आजूबाजूला कुठे एखादं झाड वगैरे असेल त्या झाडाखाली ठेवली तरी सुद्धा चालेल, किंवा तुमचं स्वतःचं रान शेत असेल, आजूबाजूला मोकळी जागा असेल, जमिनीत दाबून दिली तरी सुद्धा चालेल. जे गहू असतात ते तुम्ही थोडेसे भरडून घ्या आणि ते पक्ष्यांना खायला टाकू शकता. किंवा हे जे गहू आहेत ते काढून घ्यायचे, वरचे वरचे थोडेसे तेलकट झालेले गहू असतात ते धुवून ते भरड करून पक्ष्यांना टाकायचे आणि बाकीचे गहू त्याच्यामध्ये अजून गहू मिक्स करायचे आणि हे तुम्ही कोणत्याही एखाद्या मंदिरामध्ये दान करू शकता किंवा कोणालाही एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. तर या प्रकारे संपूर्ण पंधरा दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. श्रद्धेने करा, म्हणजे तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल की हे काम पूर्ण होण्यासाठी, करण्यासाठी मी किती प्रयत्न करत होतो आणि किती एफर्टलेसली, किती कमी वेळामध्ये माझं हे काम पूर्ण झालं असं तुम्हाला आश्चर्य वाटेल. इतक्या गोष्टी, इतके सकारात्मक बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यात आणि घरात बघायला मिळतील. पितृ अष्टकचा व्हिडिओ, पितृस्तोत्र, पितृस्तुती हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हा उपाय जरी करणं नाही झाला, पितृपक्षात कोणतेच उपाय करणं नाही झाले, तर सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी म्हणजे दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये, संध्याकाळी सहा ते साडेसहा या वेळेमध्ये किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही हे पंधरा दिवस आपल्या घरामध्ये पितृ अष्टक किंवा पितृस्तुती तुम्ही मोबाईलवर ऐका, टी व्हीवर ऐका किंवा ते फक्त म्हणण्याचा प्रयत्न करा. हा जरी उपाय करणं नाही झाला तरी रोज सकाळी स्नान झालं की दक्षिण दिशेला तोंड करून घरात कुठेही बसा आणि पितृस्तुती, पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक म्हणण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.